अब्दुल सत्तार साहेब करमेलो। साहेबांनी या ठिकाणी कुठल्याही, साहेब, मुंबईला गेली 50 वर्ष आम्ही मागणी करत होतो, आम्हाला त्या ठिकाणी 10 लाखाची जागा दिली गेली नाही. मागच्या 50 वर्षापासून ज्या ठिकाणी बंजारा समाजाची काशी म्हटल्या जातं, त्या पोहरागडमध्ये रविकांत भाऊ गेली 15 वर्ष प्रयत्न करत आहेत. त्या ठिकाणी आम्हाला भाजी करून खायला चूल सुद्धा नव्हती. पण कुठल्याही संघटनेची मागणी नसताना माननीय सत्तार साहेबांनी आम्हाला एवढी मोठी जागा आणि एवढं मोठं स्मारक सेवालाल महाराजांसाठी देऊ केलेलं आहे. स्मारक रविकांत भाऊंना विनंती करतो की विशेष सत्कार साहेबांचा या ठिकाणी करावा इच्छा आहे. विशेष सत्कार साहेबांचा या ठिकाणी समाजाकडून व्हावं. या ठिकाणी सत्तार साहेबांना या ठिकाणी
बंजारा ब्रिगेड एक नंबर, रविकांत भाऊ एक नंबर, बंजारा ब्रिगेड एक नंबर, रविकांत भाऊ एक नंबर, बंजारा ब्रिगेड एक नंबर.
महाराष्ट्राचे महानायक आणि वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त बंजारा शिक्षण सेवा अभियान, बंजारा ब्रिगेड यांनी गुण गौरव सोहळा या ठिकाणी ठेवला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र रविकांतजी राठोड साहेब, तात्यारावजी चव्हाणजी, गोरखजी चव्हाण, डॉक्टर मुकेश राठोड, डॉक्टर कृष्णा राठोड, डॉक्टर राहुलजी राठोड, आमची भगिनी सुरेखाताई चव्हाण, त्याचप्रमाणे रामूकाका शेडगे, फेरोजजी पटेल, दिलावरजी बेग, विवेकजी राठोड, बाबासाहेब वाघ, सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे. परंतु आज माझा चार कार्यक्रम संभाजीनगरमध्ये होते, ते चारही कार्यक्रम लेट होत गेले आणि गंगापूर, वैजापूर आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय 2 तारखेला सिल्लोडला येणार आहे. लाडली बहिणाची सुरुवात महाराष्ट्राची सिल्लोड सोयगावमधून होणार आहे. त्या कार्यक्रमाची पूर्वतयारी यासाठी मी पहिलेच आदरणीय रविकांत भाऊ यांचे मनापासून आभार मानतोय, त्यांना अभिनंदन करतोय का एक चांगला उपक्रम, विद्यार्थ्यांना नवीन संकल्पना मिळावी, त्याचा गरीब असेल पण टॅलेंट असेल, ब्रिलियंट असेल, तो होणार असेल, हुशार असेल, त्याला थोडाफार मदतीचा हात लावावा या दृष्टिकोनातून त्यांनी हा जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचा स्वागत करायला पाहिजे. शेवटी वसंतराव नाईक साहेबांची प्रेरणा वसंतराव नाईक दीन दुबळ्या, गोरगरीब, दलित, पीडित, शेतकरी, शेतमजूर अशा अनेक लोकांच्या बद्दल आज ज्या संकटातून महाराष्ट्र राज्य किंवा देशभरमध्ये ही रोजगार हमी योजना जी चालू आहे, पागा नावाचे त्यावेळचे ते सुरुवात करण्यासाठी आदरणीय वसंतराव नाईक साहेबाला जी मदत केली आणि दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये मजुराच्या हाताला काम मिळावं हा दृष्टिकोन समोर ठेवून रोजगार हमी नावाची योजना जी देशभर चालू आहे, ही संकल्पना त्यावेळेस लोकनायक आदरणीय वसंतरावजी नाईक साहेबांनी या राज्याला नव्हे तर आज देशाला जी चालणारी योजना आहे त्याचे जनक हे वसंतराव नाईक साहेब आहे. गरिबीतून वर गेलेला, एक तांड्यामध्ये जन्म घेतलेला माणूस राज्याचा सर्व जास्त, मला वाटतं 11 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपल्या राज्याचं काम केलं. अनेक खात्याचे मंत्री राहिले. एक लोकप्रिय नेता. त्याच्या आठवणीमध्ये खरं म्हणजे वसंतराव फुलसिंगजी नाईक हे त्यांचे त्यावेळची परिस्थिती आणि नाईक साहेबाला 1963 मध्ये पहिल्यांदा ते राजकारणामध्ये आले. 1975ला सलग 11 वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. हे सर्व काही असतानाही छोट्याशा खेड्यातून एक माणूस सोन्यासारखा बाहेर येतोय, त्याची स्वतःची कर्तबगारी, समाजाचं नाव आणि समाज बांधवासोबत बाकी सर्व राज्यामध्ये राहणारे अनेक समाज जो लोक असतील, कोणी जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, हे न पाहता त्यांनी त्यावेळेस सक्षम केलेले आजही पुढारी त्या जुन्या पिढीचे चालता फिरता नेता तयार करणारा विद्यापीठ कोणी होतं तर ते वसंतराव नाईक साहेब होते. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक पुढारी तयार झाले. मी तर त्यावेळेस लहान होतो. त्यावेळेस त्यांचा आपण त्यावेळची परिस्थिती बघितली तर आमच्या भागामध्ये सोयगाव आहे. सोयगावमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर छोटे छोटे तांडे आहे, वाडी आहे, वस्ती आहे. त्या ठिकाणी राहणारा बंजारा बांधव गेल्या 25 वर्षापासून 85 ते 90% लोक मला मतदान करतात. स्वतः बंजारा समाजाचा उमेदवार बी उभा राहिला त्यालाही देत नाही. इतका विश्वासू समाज जो माझ्या सोबत गेल्या 25 वर्षापासून आहे, ते कोणताही परिस्थितीमध्ये काही झालं तरी त्यांची सेवा करणं, संत सेवालाल महाराज हे फर्दापूरला येऊन गेलेले आहेत, त्याची जाणीव आम्हाला आहे. आणि फर्दापूरला ते आल्यानंतर त्यांनी काही काळ ठाणा आणि फर्दापूर याच्यामध्ये त्यांना जाताना येताना ते थांबलेले आहे. त्याची जाणीव इतिहासामध्ये आणि तो जो ग्रंथ लिहिलेला आहे त्याच्यामध्ये त्याची नोंद आहे. त्याप्रमाणे आम्ही सेवालाल महाराजांचा स्मारक त्या ठिकाणी छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमचे तुमचे सर्वांचे दैवत जे सेवालाल महाराज आहेत त्यांचा स्मारक बांधण्यासाठी निर्णय घेतला आणि मुख्यमंत्री महोदयांकडे तशी मागणी केली आणि त्या ठिकाणी MPDCची जमीन आहे, ती जमीन आपण घेऊन त्याला डेव्हलप करणार आहे. अशा पद्धतीने खारीचा वाटा का होत नाही. आपण ज्या ज्या वेळेस संकट येतो त्या त्या संकटाच्या काळामध्ये आपला समाज ज्या पद्धतीने काम करतोय त्या तांड्यामधली मी परिस्थिती पाहिली. अनेक म्हणजे 20-25 वर्ष अगोदरचे तांडे पाहिले, आजचे तांडे पाहिले तर मोठा बदल झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर त्यांचे समाज मंदिर असेल, रोड रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याचं असतील किंवा त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी अनेक उपक्रम शासनाच्या वतीने राबवली जातात आणि समाज बाकीच्या समाजासोबत येण्यासाठी अजूनही मोठा बॅकलॉग हा बंजारा समाजाचा आहे. अजूनही समाज काही सक्षम झालेला नाहीये. हे सक्षम झालेला का नाहीये? की शिक्षणामध्ये पाठीमाग आहे. शिक्षणामध्ये जे काही शिकलेले बांधव आहेत ते पुढे चालले, परंतु जो तांड्यामध्ये राहणारा आमचा गरीब माणूस आहे, जो ऊसतोड कामगार असेल, शेती करत असेल, डोंगराळ भागामध्ये राहत असेल, अशा लोकांनाही पुढच्या भविष्यामध्ये बाकी विकसित समाजाच्या बरोबर आणायचं असेल तर शासनाचा दृष्टिकोन पाहण्याचा, त्यांना मदत करण्याचा, त्यांच्यासाठी सर्व सरकारच्या योजनेचा लाभ देण्याचा, हे सर्व कदाचित आपण केलं तर निश्चित त्याचा परिणाम त्या ज्या वेळेस वसंतराव नाईक साहेबांनी महिलांसाठी सक्षमीकरण आणलं होतं, आज त्याला मोठ्या प्रमाणावर आज जे लाडली बहीण येऊ लागली, परंतु त्यावेळेस वसंतराव नाईक साहेबांनी त्याची सुरुवात करताना महिलांचा सन्मान कसा करता येईल, महिला सक्षमीकरण कसं आहे, त्यावेळेस त्यांनी ते प्रयत्न केला. आज आपण मुलींना 100% जे शिक्षणासाठी आपण सर्व खर्च महाराष्ट्र सरकारने उचलण्याचा निर्णय घेतला आणि तो कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही कॉलेजवाले असतील, कोणत्याही हायटेक शाळेवाले असतील किंवा महाविद्यालय असतील किंवा तंत्र काही ठिकाणी MBBS doctor असेल, काही ठिकाणी ॲडिशनल कोर्स करत असेल, अशा ठिकाणी ही महिलांकडून कोणी फीस घेणार नाही. मुलींना शिक्षण देण्यासाठी 100% जी सवलत दिलेली आहे, यासाठी बंजारा समाजाच्या लोकांना माझी हात जोडून नम्र विनंती राहील का आपण आपल्या मुलासोबत मुलींनाही शिक्षण द्या, मुलींनाही समोर आणावं लागेल. मुलींच्या माध्यमातून अनेक काम करताना डॉक्टर असेल, इंजिनियर असेल किंवा BSc agri असेल, अशा अनेक पदव्या जोपर्यंत आमच्या महिला भगिनीला, मुलींना मिळणार नाही तोपर्यंत आता भविष्यामध्ये 50% रिझर्वेशन येणार आहे.
50% नोकरीमध्ये रिझर्वेशन आलं आणि आपल्या खेड्यापाड्याच्या वाडी वस्ती तांड्यावर राहणाऱ्या मुली शिकल्या नाही तर मग बाकी समाजाच्या बरोबर त्या मुली येऊ शकत नाही. कारण की शिक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं वाघिणीचं दूध आहे, याच्यामध्ये किती ताकद आहे, किती शक्ती आहे, याची अंमलबजावणी करण्याचं काम ज्या महामानवांनी केलं ते वसंतराव नाईक साहेबांचा आज कार्यक्रमाचा औचित्य साधून आपण या ठिकाणी गुणगौरव सोहळा निमित्त जे जे विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणार आहे त्यांना मदत करण्याच्या आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे की रवी भाऊनी अनेक विद्यार्थी हे दत्तक घेतलेले आहे, त्या विद्यार्थ्याला मदत करण्याची त्यांची भूमिका आपला जो या ठिकाणी बंजारा शिक्षण सेवा अभियान आहे किंवा बंजारा ब्रिगेड आहे याच्या माध्यमातून तुम्ही जी समाजाची सेवा करतात, शेवटी माणसं कोण आहे, किती मोठा आहे, तो काय करतो याच्यावर फार मोठा लक्ष असतो आणि ते करण्यासाठी आपल्या पिढीला, आपल्या समाजाचे मागासलेली मुलं असतात, ते टॅलेंट असेल, ब्रिलियंट असेल, होणार असेल, हुशार असेल, त्यांना फक्त थोडा लिफ्ट करायची गरज आहे आणि तो पुण्याचा काम आपण करू लागलो. आज ज्या महामानवाच्या नावाने आपण हा कार्यक्रम घेतला ते आपल्या राज्याचे आदर्श आहे. ते आपल्या राज्यामध्ये एक आयकॉन नेता म्हणून 11 वर्ष जो या राज्याची सेवा करतोय, मुख्यमंत्री महोदय असताना त्यांनी केलेले क्रांतिकारी निर्णय हे आजही समाजाच्या, शेतकऱ्यांच्या, गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केला. यांची जाणीव आपल्या नवीन पिढीला व्हावी. खरं म्हणजे जयंती साजरी करण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी हीच असते. आता माझ्या एक मित्रांनी मला आता एक लोकनायक वसंतराव नाईक साहेबांच्या नावाचा एक पुस्तक लिहिलेला आहे आणि तो पुस्तक मला दिला. हा नवीन आहे, जुना पुस्तक मी फार वाचलेलं आहे, पण हा नवीन आहे, यालाही मी पूर्ण वाचन करल आणि ज्या पद्धतीने मी वाचल तुम्ही वाचा. वाचल्याशिवाय, संपर्क केल्याशिवाय संबंध होत नाही आणि संबंध टिकले एकदा का ते मरेपर्यंत तुटत नाही, याची जाणीव बंजारा समाजामध्ये मी अनेक वर्षापासून त्यांच्या सेवेमध्ये गेल्या 25-30 वर्षापासून सातत्याने त्यांचे सुख दुःख जे काही असेल त्यामध्ये खारीचा वाटा का होत नाही, मी त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभाग होतो. आता गेल्या 15 दिवस अगोदरच आम्ही जो आमच्याकडे 7, 8, 10 तांडे, त्या 10 तांडेचा कार्यक्रम आम्ही जंगला तांड्याला ठेवला होता आणि त्यांना मला वाटतंय का इतक्या मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी, पुरुष, तरुण मुलं सहभागी झाले होते का याच्यापेक्षा 10 पटीने किंवा 50 पटीने लोक असं मी तुम्हाला सांगतो. 5000 जे बंजारा समाजाचे छोटे मोठे लोक होते, गोर गरीब किंवा मजुरी करणारे असेल, त्या सर्वांना नाईक साहेबांचा स्वाभिमान. शहरामध्ये जरा थोडी आपली संख्या कमी असते, शहरामधले बिझी असतात, त्यांना आता नाईक साहेबांची गरज नाही. ज्या वेळेस काही घ्यायचं असतं त्या नाईक साहेबांची आठवण होते, ज्या वेळेस यांची आठवण करायची त्यावेळेस लोकांकडे वेळ नसतं.
ही समाजामध्ये जी एक नवीन पॅटर्न आलेला आहे, तुम्ही दुसऱ्या कार्यक्रमाला बोलवा, पुरे येतील. सभागृहामध्ये हॉलमध्ये 300 लोकांचा हॉल आहे, तोही पुरा होत नाही, पण तिकडे 3000 राहतील, 30,000 राहतील. हे समाज बांधवांनी माझी हात जोडून नम्र विनंती आहे की ज्या ठिकाणी समाजाचा कार्यक्रम आहे, ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आहे, ज्या ठिकाणी सामाजिक परिवर्तन करणारा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी समजा रविकांत भाऊने बोलवलं का अजून कोणी बोलवलं, अनेक लोक याच्यामध्ये ज्या लोकांनी, अनेक प्रमुखांनी या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून, मला वाटतं एक आठवड्याभरपासून या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. आज त्याचा औचित्य साधून रविवारी 28 जुलै या 11 वाजता कार्यक्रम होता यशवंतराव चव्हाण या नाट्यगृहामध्ये. बंजारा ब्रिगेडचे आणि छत्रपती संभाजीनगरमधले जितके समाज बांधव आहे, मी सर्वांचा मनापासून आभार मानतोय. आणि मी आज ज्या पदावर आहे या पदावर मला पाठवण्यासाठी बंजारा बांधवांचा फार मोठा योगदान आहे, हे मी माझ्यासारखा कार्यकर्ता कधीही विसरू शकत नाही. माझ्या समाजापेक्षाही बंजारा समाजाने मला जी जी मदत केली त्यांच्या उपकाराची परतफेड हे कार्यक्रमाच्या निमित्ताने मी परंतु विकासाच्या माध्यमातून त्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी माझी आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणून मी काम करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. हा कार्यक्रम रेग्युलर कार्यक्रमामध्ये नव्हता, परंतु तुम्ही सांगितलं यावं लागतं, मी मला येऊन जाईल. तुम्ही मला उद्घाटन करावं लागतं, मी मला करून देईल. आणि ज्यावेळेस कार्यक्रम घेतला त्यावेळेस मी मंत्री होतो, आता कार्यक्रमाला आलो तो पालकमंत्री झालो. माझ्याकडे 2 जिल्ह्याची जबाबदारी आहे, 2 जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. लोकांना एक एक जिल्हा मिळत नाही, मला 2-2 जिल्हे मिळाले, 2-2 4-4 खाते मिळाले. इतक्या खात्यावर काम केलं मी. माझं नाव सत्तार आहे, र कट झाली तर सत्ताच असते. तर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या समाजाचा मोठा योगदान आहे. आपल्या समाज बांधवांनी जे जे मला ज्या ज्या वेळेस अडचण आली त्या त्या अडचणीच्या काळामध्ये मला मदत करण्याचा काम, आणि आज खरं म्हणजे वसंतरावजी जे आहे त्यांची त्यावेळची सुरुवात विद्यार्थी काळामध्ये गांधीजींच्या सोबत झालेली आहे. ते विद्यार्थी होते, गांधीजीच्या त्या अनेक आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतला आणि आज त्या महामानवाच्या कार्यक्रमाला येण्याची संधी मला संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मिळाली. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी इथे आणले आले आणि जे नाही आले असेल त्याचा मला माझा निरोप त्यांना द्या. का पालकमंत्री म्हणत होते का घ्यायला सर्व आहे, द्यायला फार हात कमी आहे. भविष्यामध्ये रविकांत यांच्यासारखा तुम्ही म्हणा, जेणेकरून आपल्या समाजाचा, बंजारा समाजाचा स्वाभिमान सर्वांना असायला पाहिजे. हे नाईक साहेब राष्ट्रीय पुरुष आहे, जे आज आपण ज्या महामानवाची ही जी जयंती साजरी करू लागलो, ते राष्ट्रीय पुरुष आहेत. ते कोणत्या समाजामध्ये जन्म घेतला याशिवाय राष्ट्रासाठी, देशासाठी, राज्यासाठी काय केलं हे फार महत्वाची भूमिका आपण सर्वांनी समजून घ्यावी. मी काही कोणावर टीका टिप्पणी करत नाही, कोणावर काही बोलण्यासाठी इथे आलो नाही, काही निवडणुकीची प्रचार सभा नाहीये, परंतु समाजाचा स्वाभिमान सर्वांनी ठेवायला पाहिजे. भविष्यामध्ये समाजाच्या कामाला वरून जास्तीत जास्त किती आपला वाटा राहील याच्यामध्ये सर्वांनी योगदान द्यावं, हीच तुम्हाला हात जोडून या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करतो. शेवटी आपण सर्वांनी जे मला अनेक लोक इथे आहे, माझ्या तालुक्याचं बी एक आहे, म्हणजे तालुक्यात सोयगाव तालुक्याचं आहे, या सर्वांचे मनापासून आभार मानतोय. आणि माझा 1 वाजताचा कार्यक्रम कलेक्टर साहेब, SP साहेब, पुरे सरकारी यंत्रणा तिकडे गेली, मी एकटाच इकडे आहे, मला जाण्याची परवानगी द्याल अशी अपेक्षा आपल्याकडून होतो. जय सेवालाल.
आज दिनांक 28 जुलै रोजी आम्ही बंजारा शिक्षण सेवा अभियान व बंजारा ब्रिगेडच्या माध्यमातून गुणगौरव सोहळा आम्ही आज इथे घेतलेला आहे. आणि याचे आयोजक म्हणून छत्रपती संभाजीनगरचे बंजारा ब्रिगेड आणि बंजारा शिक्षण सेवा अभियानाचे पदाधिकारी होते. तर या गुणगौरव सोहळा घेण्यामागचा उद्देश हा आहे की आम्ही बंजारा शिक्षण सेवा अभियान आणि बंजारा ब्रिगेडच्या माध्यमातून मागच्या 3 ते 4 वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही रेग्युलर घेतोय. कारण बंजारा भटका विमुक्त हा समाज वंचित, उपेक्षित आहे, शिक्षणापासून फार कोसो दूर आहे. आज जर तुम्ही पाहायला गेलं तर या भारतामध्ये भारताचे पंतप्रधान डिजिटलायझेशनची भाषा बोलताय, आपण सर्व डिजिटलायझेशनवर आपण चर्चा करतोय, परंतु बंजारा तांड्यामध्ये आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर सुद्धा मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाही आहेत. जर इकडे डिजिटल भारत बनवायचा आहे तर किमान आमच्या तांड्याला आज एखाद्या तांड्यात तुम्ही जर गेलात तर त्या तांड्याला टावर नाही, तिथं रेंज येत नाही, मोबाईलला सुद्धा टावर नाही. आणि मग या अशा परिस्थितीमधनं कुठेतरी वाट काढून, कुठेतरी या परिस्थितीत झगडून आमचे विद्यार्थी, आमच्या समाजातील विद्यार्थी जे आहेत ते कुठेतरी एक प्रावीण्य मिळवतात, कुठेतरी एक चांगलं यश प्राप्त करतात. मग अशा मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्याचमुळं हा कार्यक्रम आज इथं आम्ही आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आदरणीय पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब संभाजीनगरचे, त्यानंतर संभाजीनगरचे जिल्हाधिकारी स्वामी साहेब, त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया साहेब, त्यासोबत सोबत महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत साहेब या तिघांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचसोबत सोबत सर्व लोकप्रतिनिधी या संभाजीनगर शहरातील आणि आजूबाजूतील जिल्ह्यातील या सर्व लोकप्रतिनिधींनी आज या विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देऊन त्यांना एक मोटिवेशन मिळावं यासाठी त्यांनी सर्वांनी मार्गदर्शन केलेलं आहे. एवढंच विनंती आहे की या माध्यमातून समाजाची एक शैक्षणिक प्रगती व्हावी आणि समाजाची शैक्षणिक प्रगती जर झाली तर नक्कीच मला असं वाटतं की समाजाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि हाच एक मात्र उद्देश घेऊन आम्ही हा आज कार्यक्रम पार पाडतो.
राज्यातील प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी तर तांडे म्हणजे दत्तक घेतील का विकासासाठी?
आता राज्यातील लोकप्रतिनिधींना तांडे जर दत्तक घ्यायचे असते तर मला असं वाटतं की 75 वर्ष बंजारा तांड्यांना विकसित व्हायला वेळ लागला नसता. 75 वर्षांनी जर एवढा आज तांडा आमचा अविकसित असेल तर मला असं वाटतं की कुठंतरी त्यांची मानसिकता बदलण्याची गरज आहे, त्यांनी स्वतः आत्मचिंतन करण्याची गरज आहे. कारण अनेक म्हणजे विविध गोष्टींवर करोडोचा निधी हा खर्च केला जातो. छोट्या छोट्या कार्यक्रमावर अनेक कोटी रुपये खर्च केले जातात, परंतु तांड्याला थोडासा निधी लागणार असतो, पण तोही खर्च करण्याची मानसिकता इथल्या शासन प्रशासनाची आतापर्यंत नव्हती. पण मला असं वाटतंय की इथून पुढं आम्ही शासन प्रशासनाच्या पाठपुरावा करून आम्ही ह्या गोष्टी, आताच तुम्ही ऐकलं असेल की अब्दुल सत्तार साहेबांनी सेवालाल महाराजांना 100 कोटीची जागा म्हणजे 100 कोटीचा निधी देऊन एक सेवालाल महाराजांचं स्मारक ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उभारण्याचं आम्हाला आश्वासन दिले आणि ते पूर्तता ते करणार आहेत असं त्यांनी आज सांगितलं.
येणार आहे आता.
तर ह्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं की कुठंतरी आता आमची चळवळ, आमची संघटन, आमची जी धडपड आहे हे बघून कुठंतरी लोकप्रतिनिधीसुद्धा समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत. त्याबद्दल मी सर्व लोकप्रतिनिधींचं मी अभिनंदन करतो आणि त्यांनी अशीच आम्हाला साथ देऊन आमच्या तांड्यांना विकसित करण्यासाठी मदत करावी अशी विनंती करतो. नाही, येणारी विधानसभा लढवण्याची माझी मानसिकता नाही आहे, कारण मी लोकसभेचा उमेदवार आहे, त्यामुळे 2029 कदाचित लोकसभाच मी लढवणार आहे. परंतु ज्या लोकांसोबत, ज्या पक्षासोबत मी आहे त्या पक्षांच्या विधानसभा जास्तीत जास्त विधानसभेवर प्रचार करून, प्रसार करून जास्तीत जास्त विधानसभा निवडून आणून बंजारा समाजाच्या तांड्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांचं सरकार आणण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार आहे, एवढं नाही.
Thank you.